भाजपाला सत्तेपासून वंचित राहू देऊ नये यासाठी उभी केलेली ही वंचित आघाडी आहे, अशी टीका धनंजय मुंडेंनी केली. तर भाजपाची बी टीम solapur ला पेटवायला अकोल्याहून आलेत, अशी टीका आमदार प्रणिती शिंदेंनी केली आहे. देशाची लोकशाही जिवंत ठेवण्याची ही निवडणूक आहे. तुमचं एक मत सुशीलकुमार शिंदे यांना दिलं तर देशाची लोकशाही जिवंत राहणार. जर तुमचं एक मत मोदी किंवा वंचितला दिलं तर या देशात पुन्हा हुकुमशाही येणार. वंचित आघाडी काय आहे? ही वंचित आघाडी म्हणजे भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून वंचित राहू देऊ नये म्हणून ही उभी केलेली वंचित आघाडी आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते dhananjay mundhe यांनी केले. सोलापुरातील भांडारकवठे येथे काँग्रेसचा प्रचार सभेत ते बोलत होते.
देशाच्या लोकशाहीच्या जिवंत ठेवण्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे. तुमचं एक मतदान आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांना आपण दिलेलं या देशातली लोकशाही जिवंत ठेवणार आणि तुमचं एक मतदान मोदीला दिलं किंवा वंचितला दिलं तर या देशात पुन्हा हुकुमशाही येणार आहे. मी हात जोडून विनंती करायला आलो आहे की वंचित आघाडी ही काय आहे? ही वंचित आघाडी भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून वंचित राहू देऊ नये म्हणून उभी केलेली ही वंचित आघाडी आहे.
अकोलावरून आलेल्या माणसाचं सोलापुरात काय काम? भाजपाची बी टीम solapur ला पेटवायला अकोल्याहून ते आलेत असं म्हणत त्यांनी प्रकाश आंबेडकरांचं नाव न घेता टीका केली. भंडारकवठे येथे आयोजित केलेल्या प्रचारसभेत आमदार प्रणिती शिंदे बोलत होत्या.
आणि ते दुसरे तिसरे कोण, ते अकोल्यावरून आलेल्या माणसाचं आपल्या तिथे काय काम? तो येऊन आपल्याला शिकवेल असं कर तसं कर. भाजपची बी टीम, त्यांना फक्त सांगितलं गेलं तुम्ही आता सोलापुरात जा आणि लावा पेटवा बस, आणि आपण त्यांच्या मागे जाणार. धर्म जात पाती तुम्ही कधीच अडकला नाही आहात. आणि ही bjp ची खेळी आहे. या solapur च्या मतदाराला ती bjp अडकवायचा प्रयत्न करते. विकास, कर्ज विषयच नाही, शेतकरी विषयच नाही, फक्त धर्म आणि जातपात. म्हणून ह्या चौकटीत अडकू नका.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.